बापरे शांताराम, बंगईवर जेवण करून राहिला रे तू. लोक इले तर बसायला भेटत नाही आणि तू जेवण करून राहिला का बंगईवर? वा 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 वा, नशीब आहे शांताराम तुझं पण खरंच.
शेवंता मावशी एकदम बरोबर बोलली तू. मी रिकामा होतो त्या अगदी मला ताटाळून दे ताटाळून दे करायला लागे. आता दुकान सांभाळून राहिलो शांतीचं. पाय मै सोय पाय, आता बंगईवर जेवण भेटून राहिलं मला शेवंता मावशी.
तसंच असते शांता मावशी, आपले कर्म पाहून आपल्याला देवही आपले कर्म पाहून आपल्याला सजा देते की नाही. तसं माणसाचंही आहे, जसे तुम्ही कामं करसाल तसं तुम्हाला फळ भेटेल. रिकामे राहसाल कोण विचारते. जाऊ जाऊ शांताराम. शांती आलती का सविता त्या घरी? माझ्या घरी नाही आली. कोण? नाही बाई, माझ्या घरी आलती, भली गरम झालती, असं करतो तसं करतो म्हणून मी विचारपूस करायला आली शांती तुले. शांत मावशी आज माझी बहीण येऊन राहिली, तिचं दोन्ही सवितीचं ते काही ढंगाची नाही आहे. ये जा मग उद्या बहिणीच्या भेटीले, लीला बहीण राहिला आज.
शांती आज येऊन राहिली का लीलाबाई? मग राजा बी येऊन राहिला असेल आज?
हा चिंत्याचे बाबा, आज येऊन राहिला राजा. तुमचं टेन्शन चाललं जाते आता, तुमचं दुकान राजाला देऊन देता तुम्ही आणि तुम्ही तुमचं वावरातलं पाहता.
ठीक आहे शांती.
काय होय शांताराम, जेवण करता करता उठून ताटावून.
जमलं बाबा, मी मोकळा होऊन जातो आता. दुकानात बांधेल बांधेल बांधेल.
चल शांती, येतो मी. ठीक आहे शांता मावशी. चिंतेश बाबा आटप ना लवकर लवकर जेवण. काय काय निरा दुकान वाढून बसले काय ते सा, कोणी आलं गेलं तर चांगलं नाही दिसत ना, नाही तर घरात जा आणि दिवसभर जेवत बसा.
शांती तू जातो का दुकानात? मग मी दिवसभर जेवत बसतो. मला म्हणते दिवसभर जेवत बसा, मा मागं तसं लचान दिलं लावून दुकानाचं.
सविता
एक काम करतो आता, दुकान जातो पटकनी, शकुनाबाईच्या घरी भाजीपाला नेऊन देतो. मग काय जमते राजा आल्यावर? राजाला काय माहित आहे किती दुकानात भाजीपाला आणि किती नाही तर. चल शांताराम.
लय हुशार आहे माणूस, मला विचारते राणी कशी आहे, विचारते मला राणीले. सविता किती आवाज देऊन राहिली तुले मी, तू काय करू राहिली इकडे? आलता ना तुमच्या पोराचा फोन, आज येतो म्हणून संध्याकाळी निघतो म्हणे आता स्टँडवरून. राणी कशी आहे? राणी फोन नाही उचलून राहिली. बोला तुमच्या पोरासोबत काय आहे तर. सविता तू शांत राही ना, बोलू दे ना त्याले, मी आव ना. ठीक आहे आई, त्याला सांगून दे राणीबद्दल तर माझ्यासोबत बोलायचं नाही म्हणा, घरी येऊ दे, सगळं सांगतो मी त्याले. सविता मावशी येऊन राहिली बरं, माझी बहीण लीलाबाई माहीत आहे ना तुले? नाही आई, मला तुम्ही सांगितलंच तर नाही. पाय मी भुलली वाटते, माझी बहीण येऊन राहिली, राहीन 2-3 दिवस, तिची तब्येत खराब आहे तर झापडूच्या घरी राहीन 8 दिवस राहीन. आई मी काय नाही म्हणतो, मी किराणा हे ते सगळं घेऊन येतो सविता. काय अजून सांगतो मला काय काय पाहिजे काय काय नाही तर, मग पाहुणे आल्या चांगलं नाही वाटत. आई साखर तेल निरमा भाजीपाला दुकानात जाऊन घेऊन या भाजीपाला, पण हे तर तुम्हाला किराणा दुकानात आणावं लागेल किराणा. सविता सगळं आणतो मी, आहे माझ्या लक्षात, पाहिजे मग येतो मी.
चला आता शांताराम, पटकन दुकान उघडतो, भाजीपाला घेतो, सोन्याला बसून ठेवतो दुकानांनी आणि भाजीपाला घेऊन पटकन शकुनाबाईच्या घरी चाललो जातो.
चिंत्याजी बाबा कुठे गेले? चिंत्याजी बाबा
हा बाय, बरोबर कामाचं असलो मी घरी जे असलो की शांती मला सतावते. चल आवाज बी देत नाही आता, पटकन निघून जातो.
चिंत्याजी बाबा बरे आहे का तुम्ही? चिंत्याजी बाबा चिंत्याजी बाबा बोलून राहिले मगापासून, कुठे चालले चुपचाप?
शांती, तू आवाज दिला का मला?
मी काय मॅड झाली का चिंत्याजी बाबा? कायचे गुंगीन द्या तुम्ही? डोक्षांचे कोणतं चक्र चालू आहे तुमचे? दुकानात सगळं बरोबर आहे ना?
शांती पाय, आता गिऱ्हाईकी झाली पाहिजे, संध्याकाळी शांतीले पैसे आणून द्या लागतात, हे टेन्शन राहत नाही काय? याच तंद्रून होतो शांती मी. आता दुकानात जातो, दुकान उघडतो, भाजीपाला इकला गेला पाहिजे लवकर लवकर. शांती, वावरातला माल कधी येते सांगितलं ना बरोबर दुकानात घेऊन जा म्हणून.
चिंत्याजी बाबा ते सांगू राहिले तुम्हाला मी, तो गोपाल आला असेल ना वावरातून भाजीपाला घेऊन, तुम्ही दुकानात पोहोचलेच नाही अजून, तर ते बसेल असेल तो, जा लवकर लवकर.
चाललो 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 शांती, मी चाललो. तू काय समजते शांती, बरोबर करतो मी.
कोणत्या धुंदीन होती चिंत्याजी बाबा काय मी? बरं आता दुकान लावू दे, 10 मिनिटांनी मी जाऊन पाहतो. सविता थैली आण बरं, आण भाजीपाला आण तुम्ही तिकडच्या तिकडून, दुकानात जाऊन पाहतो. हा बाई आणतो, अंदाज आहे मला काही ना काही घापला या माणसाचा.
बरं झालं लवकर आलो. शकुनाबाई असलो चला लवकर ये, कोणा येतो घरी.
काय झालं रे शांताराम? हा हे काय बाई भाजीपाला? शांताराम हा भाजीपाला आणता का रे तू?
हा शकुनाबाई, भाजीपाला आणला मी. तू कनी आता मस्त हा फ्रीज मध्ये ठेव, त्या सुनीला सांग 8 दिवस भाजीपाला पुरव म्हणा. हा तुला टेन्शन नाही शकुनाबाई, मी दुकान लावला भाजीपाल्याचं.
मला पप्पून सांगितलं राजा, तू दिसला म्हणे दुकानात. शांताराम चांगलं केलं त्या, या निमित्ताने त्या खिशाने 2 पैसे तरी राहतात, नाही तर ती बायको चिकटली 1 रुपयाने ठेवत त्यापाशी. वा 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 शांताराम मामा एकदम चांगलं केलं. आता तर शांताराम मामा आपल्याला हॉटेलमध्ये नेतील आई जेवण करायसाठी. तुला तर कधी फॅशन हॉटेलच सुचते व. नाही रे शांताराम, हॉटेलमध्ये नाही न्यायला लागत आम्हाला, असाच भाजीपाला आणून देत मला चोरू चोरू शांतीच्या. बस मला माहित आहे माया भाऊ माझ्यासाठी जे म्हटलं ते करते.
शकुनाबाई चाललो मी, लई घरी द्या, मग भेटतो तुले.
शांताराम आता एक काम करत जाईन ना मी, तू काही तकलीफ करतो घरी यायची, मी येत जाईन तिकडे थैली घेऊन, रोज मला ताजा ताजा भाजीपाला देत जाय तू थैलींदी. हा
ठीक आहे शकुनाबाई, चल येतो मी. आता बाबा त्या वावरावाल्यानं भाजीपाला आणला पाहिजे, नाही तर फजितीच आहे. मी सगळ्या सगळ्या भाजीपाला घेऊन आलो शकुनाबाईच्या घरी.
आई आता तर आपल्याला फक्त किराणा आणला की झालं, भाजीपाला तर आपल्याला फुकटच भेटून राहिला आता. आई थांबा मी पप्पूला फोन करतो, भाजीपाला आणू नका म्हणून. चल सगळं सफा करतो भाजीपाला. एवढा मोठे वटमान आणला शांतारामनं. चिंतेजी बाबा या रांगेत बसले काय? दिसून तर नाही राहिले. दुकान तर त्या रांगेत होता त्या दिवशी, बदलवलं काय? थांब मला फोन करून पाहू दे.
अरे दुकान तर अतीच असते, दुकान बी नाही, भाजीपाला बी नाही ना, चिंट्याची बाबानी सोन्यानी कोणीच नाही. बाय कुठे गेली बाय? बरं झालं ना किराणा थैली ठेवून दिली किराणाच्या दुकानांनी. थांब फोन करतो, येण्याच्या दुकानची जागा बदलवली.
अरे आलाच नाही सोने ना, गोपाल नाही आला भाजीपाला घेऊन वावरातून. अरे बापरे, शांती बी आली, चालली वाटते पाहून. नाही नाही, शांती थांबवतो, नाही तर शांती म्हणेन तुम्हीच नव्हते जाग्यावर. शांती शांती शांती.
चिंट्याच्या बाबाचा आवाज आहे.
शांती तू कधी आली?
चिंट्याचे बाबा कुठे गेलते तुम्ही? आणि तुमचं भाजीपाल्याचं दुकान कुठेच आहे? मी किराणा घ्यायला आली ना, लीलाबाई येते म्हणून थैली ठेवली किराणाच्या दुकानांनी. म्हटलं तुमची भेट घेऊन या, गोपालने भाजीपाला आणला की नाही आणला. दुकान कुठे आहे तुमचं? सोन्या कुठे?
शांती दुकान आहे ना त्या कोपऱ्यावर लावलं, खूप गिऱ्हाईक येऊन राहिली शांती. मी इथे ठोकमध्ये माल द्यायला आलो ना.
खरंच का चिंट्याचे बाबा? बरं झालं, मला तर जागा पाहून धक्काच बसला आता. एवढं मोठं दुकान टाकलं म्हटलं, दुकान कसं गायब झालं. चिंट्याचे बाबा आजच्यापेक्षा तर ती गिऱ्हाईक आहे का चांगली मग?
अरे शांती, तर ती अशी गिऱ्हाईकी होऊन राहिली की सुचून नाही राहिलं मला. बरं झालं वेळेवर सोन्या आला. त्याला म्हटलं थांब माल सप्लाय करून येतो मी, तू दिसली. आता त्या संग बोलणं अर्जंट होतं. शांती जाय तू घरी जाय आता, मस्त दुकान चालून राहिलं शांती.
ठीक आहे चिंट्याचे बाबा, जा तुम्ही दुकानामध्ये. आता राजा येते बरं, लीलाबाई येते, राजा येते, मी किराणा घेतो आणि घरी जातो आणि स्वयंपाक करून ठेवतो तुमच्यासाठी. करा तुम्ही, या दुपारी जेवण करायला. सोन्याने बसून तुझ्या दुकानात.
ठीक आहे शांती, काही काळजी नको करू, जाय तू. शांती तुला जर खरं सांगितलं असतं ना अतिच त्या बाजार भरवला असता. भाजीपाला आला घेऊन आला नाही, पण भाजीपाला कुठे? लय बाजार केला असता शांतीच्या.
जमला आता चिंट्याच्या बाबाला घटलं सगळं काम, आता नो टेन्शन झालं. तर आता घरी जातो, सविताला स्वयंपाक करू लागतो. लीलाबाई येतेच मग.
हा सोन्याही नाही आला ना तो गोपाल बी नाही आला भाजीपाला घेऊन. पाचल्या पायरी कधी येते तर. सोने काय होय सोने, किती तू घंट्यापासून आटपून राहिलो मी, कुठे गेलता तू? मजुरी घेता असं चाटा मारता का मला?
अ शांताराम काका कुठे नका बोलू तुम्ही, चार चक्रा होऊन गेल्या माय. कुठे गेलं दुकान भाजीपाल्याचं? कुठे गेलं सांगा लवकर. शांता काकू मार भरोसा करते, तुम्ही चाटा मारून राहिले. कुठे आहे दुकान भाजीपाल्याचं? इकला का भाजीपाला सगळा?
ते नको सांगू तू, ते गोपालने भाजीपाला नाही आणला काय?
गोपाला येऊन गेला, भाजीपाला घेऊन गेला तो. अ ते दुकानच नाही तुमचं, मी काय करू थांबून त्याले?
पाय पाय कसं केलं गोपालनं, मला फोन तर करता. सोने तुला अक्कल नाही काय? धावत धावत घरी सांगायला येता मला गोपाल भाजीपाला घेऊन आला म्हणून. आता कसं दुकानात सफा होऊन गेलं.
शांतीला सांगितलं ना, आता तो दुकानात आज. सोन्या सोन्या, चल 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 चल, गोपाल कुठे आहे, चल, नाही तर आपण वावरातून भाजीपाला घेऊन येऊ. चल चल सोने.
मला नका सांगू तुम्ही आता, मी चाललो शाळेत.
सोने सोने.
पहिले बोलून राहिले, आता काम पडलं तर सण्या सण्या करताय. थांबा शांताराम काका, मी शांता काकू सांगायला चाललो सगळं, तुम्ही काय काय घोटाळा करून ठेवला तर.
सोने सोने, थांब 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 रे.